प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक जिल्ह्यासह तालुक्यात यंदाच्या मोसमात शेतकऱ्यांनी मका लागवडीवर अधिक भर दिलाय. मात्र लष्करी अळीचे आक्रमण वाढल्यामुळे मका उत्पादक शेतकरी भयभीत झाली आहे. यंदा मका लागवडीचे क्षेत्र देखील वाढलं आहे. वातावरणामध्ये झालेल्या बदलाचा परिणाम मका पिकावर होऊन लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे बळीराजाची चिंता वाढली आहे. तसेच अल्प पावसानं पिकाची पुरेशी वाढ देखील झाली नसल्याचं पाहावयास मिळत आहे. पिकांना योग्य मोबदला मिळत नसल्यामुळे यंदा मका पिकाची लागवड केली. आसमानी संकटाशी दोन हात करत कसेबसं पीक जगवलं, मात्र लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे हेही पीक हातून जाण्याची भीती सतावू लागली आहे. कृषी विभागानं याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि कराव्या लागणाऱ्या उपाययोजनेबाबत सूचना कराव्यात, अशी मागणी आता मका उत्पादक शेतकरी वर्गातून होतीये. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.